माझ्याकडे एक चिठ्ठी आली, माझ्याकडे चिठ्ठी अशी आली की तुम्हाला जाना योजनेचं पाणी हवं असेल तर घड्याळाला मतं द्या, नाही तर तुम्हाला पाणी मिळणार नाही. कारखान्याला ऊस पाहिजे असेल, जायचं असेल तर तुम्ही मताचा निकाल घ्या, गावातील विकास कामं बंद होतील, असा दबाव आमच्या येतो. दबावाला घाबरायचं नाही. तुम्हाला मी सांगतो, कुणी दबाव दिल्या, मी आणि इथे आमदार आम्ही दोघे तुमच्या मागावर, कुणी काही करू शकत नाही. असं आहे की जे दबाव देतात, दम देतात, त्यांना माहिती नाही, त्यांना त्या जागेवर कुणी बसवलं आणि बसवणारा मी आहे, हे दुरुस्त करीन, तुम्ही त्याची चिंता करू नका, एवढंच त्या ठिकाणी सांगतो आणि आपली रजा घेतो.
पण सगळे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे लोक मला इतके वर्ष ओळखता. अशा पद्धतीनं जर मी म्हणजे कुणी असं धमकावण्याच्या गोष्टी केल्या असत्या तर जनतेने माझ्या मागं इतका मोठ्या प्रमाणावर पाठिंबा दिलाच नसता. असं करायचं नसतं. संस्था संस्थेच्या पद्धतीनं चालवायची असते, राजकारण राजकारणाच्या पद्धतीनं करायचं असतं. आणि जर कुणाला धमकावलेलं असेल तर ज्यांनी धमकावलं त्याच्या विरोधात पोलीस केस करावी आणि पोलिसांनी चौकशी करून पुढची कारवाई करावी.